गुड मॉर्निंग मित्रांनो, कालची मॅच RCBने जिंकून आपला 17 वर्षापासूनचा पराभव पुसून काढला. मित्रांनो, IPL 2025 स्पर्धेतही मुंबई इंडियन्सची सुरुवात पराभवाने झाली आहे. चेन्नई सुपर किंग्सने 4 गडी आणि 5 चेंडू राखून विजय मिळवला. मुंबई इंडियन्सने चेन्नई सुपर किंग्ससमोर विजयासाठी 155 धावांचं आव्हान ठेवलं होतं. हे आव्हान चेन्नई सुपर किंग्सने 19.1 षटकात पूर्ण केलं. मुंबई इंडियन्सने 2012मध्ये शेवटच्या पहिल्या सामन्यात विजय मिळविला होता. त्यानंतर आतापर्यंत पहिल्या सामन्यात पराभवाचं तोंड पाहावं लागलं आहे. मात्र हा पराभव विसरून मुंबई इंडियन्स संघ दुसऱ्या सामन्याच्या तयारीला लागला आहे. असं असताना दुसऱ्या सामन्यात मुंबई इंडियन्स संघात बदल होणार हे निश्चित आहे. कारण मुंबई इंडियन्स कर्णधार हार्दिक पांड्याचं कमबॅक होणार आहे. हार्दिक पांड्यावर पहिल्या सामन्यात बंदी होती, त्यामुळे तो खेळला नाही. मात्र दुसऱ्या सामन्यात कमबॅक होणार असल्याने प्लेईंग 11मध्ये बदल होणार हे निश्चित. त्यामुळे मागच्या प्लेईंग 11मधील दोन खेळाडूंवर टांगती तलवार आहे. मुंबई इंडियन्सचा आजचा दुसरा सामना गुजरात टायन्सशी होणार आहे. हा सामना 29 मार्चला म्हणजे आजच होणार आहे. हार्दिक पांड्या आणि शुभमन गिल हे दोन कर्णधार आमने सामने असतील. 2022मध्ये हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात गुजरात टायन्सने विजय मिळवला होता. दुसरीकडे मुंबई इंडियन्सला आता विजयाच्या रुळावर उतरणं गरजेचं आहे. मग हा थरार प्रत्यक्ष स्क्रीनवर पाहायला, अनुभवायला तयार राहा ठीक सायंकाळी 7:30 वाजता. गुणतालिकेनुसार RCB सध्या 2 गुण मिळवून 2.137 या रनरेटने प्रथम क्रमांकावर आहे. तर मुंबई इंडियन्सने 2012मध्ये शेवटच्या पहिल्या सामन्यात विजय मिळवला होता. त्यानंतर आतापर्यंत पहिल्या सामन्यात पराभवाचं तोंड पाहावं लागलं. तर मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायन्स एक एक सामना खेळले असून त्यात दोघांचा पराभव झाला आहे. त्यांना अजून विजयाची प्रतीक्षा आहे. आजच्या सामन्यात कोण बाजी मारून विजयाच्या दिशेने घोडदौड सुरू ठेवतं हे पाहणं थरारक ठरणार आहे.